आलेल्या संकटातून तेजूला वाचवू शकेल का सूर्यादादा? काय असेल सूर्याचं पुढचं पाऊल? लाखात एक आमचा दादा शोचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की गावात जत्रा भरली आहे आणि या जत्रेत सूर्य आपल्या सगळ्या बहिणींना घेऊन सामील झाला आहे. तो ही जत्रा एन्जॉय करत आहे आणि अशातच जेव्हा ते नाटक बघायला बसलेले असतात तेव्हा दुष्यंत आणि शकुंतलाच्या वेशभूषेत तो स्वतःला आणि तुळजाला बघतो. तुळजाच्या स्वप्नात तो रमलेला दिसतो. तर इथे दुसरीकडे कुस्तीचा कार्यक्रम सुरू आहे आणि सगळ्या बहिणी जत्रेत खूप एन्जॉय करत आहेत. अशातच तेजूला एक बोलावणं येतं आणि ती तिथे जाते. त्यानंतर तेजूवर शत्रूंचा होतो हमला. म्हणजे तेजूला आपलंसं करून घेण्यासाठी पुन्हा एकदा शत्रू नवीन पाऊल उचलताना दिसत आहेत. हे सगळं बघून तेजू सुद्धा घाबरली आहे. पण इकडे सूर्यादादाला याची भनक पडते आणि तो तेजूला शोधत तिच्यापर्यंत पोहोचतो. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की तेजूला आलेल्या संकटातून सूर्यादादा वेळेवर वाचवू शकेल का, की नवीन ट्विस्ट शोमध्ये आपल्याला बघायला मिळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.